तो येतो, ती गॅलरीत उभी असते आणि तो तिच्याकडे बघत गालातल्या गालात हसतो. मग ती गॅलरीतनं एक कागदाचा बोळा खाली फेकते. आता तो लगेच धावत येतो, तो बोळा उचलतो. त्याला वाटतं कदाचित तिनेही त्याला काही इशारा दिला असेल. तो बोळा उघडतो तर काय, त्यात फक्त तिची कापलेली नखं आणि इथंच सैराटच्या लंगड्याच्या प्रेमाचा भ्रमनिरास होतो. एकंदरीत काय तर प्रेम नावाची चीज ह्या अख्ख्या पिक्चरमध्ये लंगड्याच्या नशिबात नाहीच हो. पण रील पण रील लाईफमध्ये प्रेम मिळालं नसलं तरी रिअल लाईफमध्ये त्याचं आयुष्य मात्र जबरदस्त गुलाबी झालंय. हो, हे ऐकून हैराण व्हाल मंडळी, तो लवकरच बाबा होणार आहे आणि त्याच्या गर्लफ्रेंडचे डोहाळे जेवणाचे फोटो तर सोशल मीडियात प्रचंड धुमाकूळ घालून व्हायरल सुद्धा झालेले आहेत. पण इथेच प्रश्नांचा भडीमार सुरू झालाय, त्याचं लग्न नेमकं कधी झालं आणि ह्या होणाऱ्या ह्या बाळाची आई नक्की कोण आहे आणि आपला लाडका तानाजी लग्नाआधीच बाप होतोय का हो? तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत मंडळी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. Sairat चित्रपटात लंगड्याच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेला tanaji galgunde Marathi चित्रपटसृष्टीतलं एक अविस्मरणीय नाव आहे. अगदी Sairat सिनेमानंतर मंडळी तो बऱ्याच चित्रपटात झळकला, पण अभिनयापेक्षा त्याचं खाजगी आयुष्य जास्त चर्चेत आले. कारण त्याने जे निवडलं ते फक्त चित्रपटापुरतं नाही तर समाजाच्या त्या पारंपरिक चौकटी पलीकडचं होतं. अगदी त्या काही महिन्यापूर्वी त्याने त्याच्या गर्लफ्रेंडसोबत एक खुलासा केला होता, बाबतीत खुलासा केला होता आणि तो अगदी तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशन रिलेशनशिपमध्ये राहत होता. मात्र आता तो मंडळी लवकरच बाबा होणार आहे आणि त्याची गर्लफ्रेंड प्रेग्नंट आहे. तिच्या बेबी शॉवरचे फोटो समोर आलेले आहेत आणि त्या दोघांनी लग्न केलंय का हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. तानाजी हा प्रतीक्षा शेट्टीसोबत गेला पाच सहा वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहे आणि दोघं लिव्ह इनमध्ये राहत होते. मात्र आता तिच्या बेबी शॉवरचे फोटो समोर आलेले आहेत आणि या फोटोत हा तानाजी दिसत नाहीये, पण सैराटमधील सल्या म्हणजेच अरबाजची गर्लफ्रेंड पाहायला मिळत आहे. आता या फोटोत तिच्या गळ्यात मंगळसूत्रही पाहायला मिळते. अगदी शिवाय गेल्या वर्षी दोघांनी डिसेंबरमध्ये लग्न केल्याचं बोललं जात होतं. आणि शिवाय एका त्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तानाजीने आपल्या या एकूण नात्याबद्दल खुलासे केले होते. तानाजी गलगुंडेची गर्लफ्रेंड प्रतीक्षा शेट्टी एक मॉडेल आणि उद्योजिका आहे. ती पुण्यात वास्तव्यास आहे आणि तिचा एक सोपं स्पर्श या नावाने हँडमेड साबणांचा व्यवसाय आहे. आता त्याच्या ऑपरेशनच्या काळात तिने त्याच्याशी विशेष काळजी घेतली होती, त्याची विशेष काळजी घेतली होती. प्रतीक्षा वेगळ्या जातीमधली असल्यामुळे सुरुवातीला तानाजीच्या आईनेच त्यांच्या नात्याला थोडा विरोध केला. मात्र कालांतराने तानाजीने आपल्या आईला समजून सांगितल्यावर सगळं त्यांनी तिचे नाते स्वीकारले होते. आता त्याने एका मुलाखतीत याबद्दल सांगितले होते की माझी जी गर्लफ्रेंड आहे ती दुसऱ्या जातीतली आहे, आम्ही गेली पाच सहा वर्ष एकमेकांसोबत आहोत आणि आम्ही अनेकदा एकत्र भेटतो, बोलतो. मात्र माझ्या ऑपरेशनच्या काळात तिनेच माझी खूप काळजी घेतली होती. पण आईला जेव्हा हे कळलं की आम्ही दोघं लिव्ह इनमध्ये राहतो तेव्हा तिने माझ्यासोबत भांडण केलं. तिला ते अजिबात मान्य नव्हतं. ती मुलगी दुसऱ्या कास्टची आहे हे आईला माहीत होतं, कारण त्या मुलीची आई आमच्या गावातली आहे आणि त्या मुलीसोबत एकत्र राहायचं, तिच्याशी लग्न करायचं नाही असं माझी आई म्हणाली. आता तू दुसरी कोणीही कर, पण अगदी दुसऱ्या कुठल्याही जातीचे कर, पण तिला करू नको, कारण ती मुलगी आपल्या गावातल्या लोकांना माहितीतली आहे असं तिचं म्हणणं होतं. आता ती वेगळ्या जातीची आहे हे गावातल्या लोकांना समजू नये म्हणून ती असं म्हणत होती. मला तिचं हे म्हणणं पटत नव्हतं. तानाजीच्या आईनेही नंतर त्यांचं हे नातं स्वीकारलं आणि त्यामुळे चाहते त्याच्या लग्नाबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक होते. मात्र आता हे बेबी शॉवरचे फोटो पाहिल्यानंतर त्यांनी लग्न केले का की ते अद्याप लिव्हिंगमध्ये राहतात असे प्रश्न अनेकांना पडलेले आहेत. आता यावर आपला तानाजी असं प्रतिक्रिया देतो की हे पाहणं कमालीचं ठरणार आहे. मंडळी, सैराट म्हणजे हा सिनेमा आल्यानंतर लंगड्या हा त्याच्या पात्राला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. पण जेवढा तो मोठ्या पडद्यावर दिल खुलासाने हसतमुख वाटतो तेवढं त्याचं खरं आयुष्य मात्र संघर्षांनी भरलेलं आहे. राजश्री मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत तानाजी आपली कहाणी मोकळेपणानं सांगतो आणि त्यातील काही गोष्टी एकदम धक्कादायक आहेत. त्याच्या एकूण या म्हणण्यानुसार माझं शरीर थोडं दुबळं आहे, लहानपणापासूनच मी सतत आजारी पडायचो आणि आजवर माझ्या तब्बल सात surgery झालेल्या आहेत. आता एवढं सगळं होऊन सुद्धा तो सैराटच्या सेटवर कमालीचा जोश दाखवायचा. त्याच्या गावाजवळ कॉलेज नव्हतं, त्यामुळे एफ वायला शिकताना रोजचा प्रवास गाव बेंबळे ते टेंभुर्णी एकूण साधारण चौदा किलोमीटर हा सगळा पल्ला तो रोज अशा अवस्थेत सायकलवर मारायचा. सैराटमुळे त्याचं आयुष्य बदललं. अगदी शूटिंग, पुण्यातील वास्तव्य या सगळ्यात सायकल मागं पडली. त्याच काळात त्याच्या पायाशी संबंधित समस्या गंभीर होऊ लागल्या. तानाजीनं असं सांगितलं की माझी मांडी आणि नडगीची हाडं लहानपणापासून बेंड होती. का नंतर झाली माहीत नाही. बावीस वर्षापर्यंत त्रास जाणवला नाही, मात्र नंतर गुडघे दुखायला सुजायला लागले, चालणं कठीण झालं. डॉक्टरांनी एक्सरे घेतल्यावर समजलं की वजनाचा एकूण म्हणजे तो जो काही ताण आहे तो योग्य प्रमाणात गुडघे व पंजा यांच्यात विभागला जात नाही आणि तिरक्या त्या एकूण हाडांमुळे खुब्याजवळ ती हाडं एकमेकांना घासू लागली. आता यामुळे हाडं सरळ करणाऱ्या सात मोठ्या surgery कराव्या लागल्या आणि तानाजीने एकूणच एकामागून एक ही सगळी ऑपरेशन केली, उपचार सहन केले आणि पुन्हा तो चालायला, काम करायला तयार झाला. आता तो पुन्हा एकदा सायकलवर परतलेला आहे. पुण्यातील अपार्टमेंट्स, पायाचे फॉलोअप, ट्रीटमेंट, दैनंदिन कामं, शक्य ते सगळं तो सायकलवर करतो. आणि मंडळी, ह्या सगळ्या एकूण त्याच्या प्रवासात प्रतीक्षाने त्याला ही कायम मोलाची साथ दिलेली. तर मंडळी, सैराटमधल्या त्या लंगड्याचं आयुष्य आता खऱ्या अर्थाने बदलले. पडद्यावरचं अपूर्ण प्रेम, पण रिअल लाईफमध्ये मात्र सगळंच गुलाबी. आता लग्न झालंय की नाही ह्याचं उत्तर कदाचित वेळेच जाईल, पण त्याचं आणि प्रतीक्षाचं नातं आणि त्यांची साथ आणि आता येणाऱ्या छोट्या बाळाच्या पाहुण्याची चाहुली म्हणजे त्या पाहुण्याची चाहुली हे सगळं बघूनच मन खरंच भारी वाटायला लागलेलं. पण बाकी तुमच्या या गोष्टीवर काय मत आहे हो? कमेंट करून आम्हाला निश्चित सांगा आणि अशाच विषयासाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.